गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा 48वा शेवटचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघामध्ये सध्या पंचरंगी लढत पाहायला मिळत आहे. रोज नवीन नवीन ट्विस्ट लोकसभा मतदारसंघांमध्ये पाहायला मिळतात. खासदार धैर्यशील माने, राजू शेट्टी, आमदार प्रकाश आवाडे, सत्यजित आबा पाटील, DC Patil यांच्यात पंचरंगी लढत हातकणंगले लोकसभेमध्ये पाहायला मिळणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या रोज नवीन नवीन ट्विस्ट पाहायला मिळतोय. मतदारसंघामध्ये रोज नवीन उमेदवार घोषित होत आहेत. गेल्या काही दिवसांपासून महायुतीचा उमेदवार निश्चित होत नव्हता. महायुतीने येथे खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा उमेदवारी दिली. माजी खासदार राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीकडे तथा उद्धव ठाकरे गटाकडे बाहेरून पाठिंबा मागितला होता, पण महाविकास आघाडीने सत्यजित आबा पाटील यांना उमेदवारी दिली. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. तसेच राहुल आवाडे यांनी गेल्या काही दिवसांपासून लोकसभेसाठी लढवणारच ही भूमिका घेतली होती, पण त्यांनी माघार घेतली. आमदार प्रकाश आवाडे यांनी काल पत्रकार बैठक घेऊन लोकसभा निवडणूक लढवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे, यासाठी मी लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं. मी महायुतीचा घटकच आहे, भाजपसोबतच आहे, त्यामुळे इथून पुढे भाजपसोबतच असणार आहे. ज्यांना कोणाला राजकारण करायचं असेल त्यांनी राजकारण करावं. तसेच वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये पंचरंगी लढत पाहायला मिळत आहे. सध्या लोकसभा मतदारसंघामध्ये पंचवार्षिक निवडणुकीमध्ये दुरंगी लढत पाहायला मिळते, पण आता पंचरंगी लढत होत असल्यामुळे मताचे विभाजन होणार. मराठा विरुद्ध मराठा, जैन विरुद्ध जैन व इतर समाजातील मते समीकरणे सध्या बदलणार आहेत. कोण उमेदवार निवडून येणार, जनता कोणाला कौल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेचा विषय बनलाय. सध्या जनतेतून आजी पण नको आणि माजी पण नको, आमदारही नको, नवीन चेहऱ्याला संधी द्या, जनतेचा कौल दिसत आहे. पण खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार सत्यजित आबा पाटील, आमदार प्रकाश आवाडे, DC Patil हे सध्या राजकारणात प्रस्थापित आहेत. त्यामुळे जनता कोणत्या चेहऱ्याला संधी देणार? हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सध्या शेतकऱ्यांचे प्रश्न, इचलकरंजी शहरातील वस्त्रोद्योगाचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न सध्या गंभीर आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये पंचरंगी लढत होत असल्यामुळे निवडणुकीचा प्रचार सध्या युद्धपातळीवर प्रत्येक उमेदवार करत आहेत. घर टू घर जाऊन गाठीभेटी सुरुवात केली, त्यामुळे उमेदवारांना चांगलीच धावपळ करावी लागत आहे. महायुतीकडून धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून सत्यजित आबा पाटील, ताराराणी पक्षाकडून अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून अपक्ष राजू शेट्टी तसेच वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil तर अन्य अपक्ष उमेदवार रिंगणात असल्यामुळे लोकसभा मतदारसंघामध्ये पंचरंगी लढत होत असल्याचं दिसून येत आहे. निवडणुकीचा कौल कोणाच्या बाजूने जाणार, कोण खासदार होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. M Marathi स्पेशल रिपोर्ट, cameraman Nikhil भिसेसह तेजस्विनी मगदुम.